श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. कोणतीही चांगली कृती किंवा कार्य प्रथम आपण करावं, मग इतरांना सांगावं. समर्थ म्हणाले, आधी केले मग सांगितले. आपण काय करत असतो जीवनामध्ये, आयुष्यामध्ये? काय करत तर नाही, फक्त सांगत सुटतो. समर्थ म्हणाले, ते सांगण्याऐवजी प्रथमतः आपण स्वतःहून ते कार्य केलं पाहिजे आणि नंतर मग ते दाखवता आलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे. कोणतीही चांगली कृती प्रथम आपण करावी, मग इतरांना सांगावी. कोणतंही चांगलं काम किंवा कृती करण्यापूर्वी आपण स्वतः त्यात पूर्णपणे सहभागी होऊन ते कार्य केलं पाहिजे आणि ते पूर्ण झाल्यावरच इतरांना सांगणं हे योग्य असतं. जर आपल्याला ते काम बघा आपण स्वतःहून केलं नाही आणि त्या कामाचा आढावा, त्या कामाची रूपरेषा, त्या कामाचं महत्त्व लोकांना सांगत बसलो तर लोक काय ज्ञान घेतील हो? विचार करते, अरे या व्यक्तीने हे कार्य केलं नाही, नुसतं फक्त बोलत राहिलेलं आहे. जेणेकरून आपल्या कृतीचा खरा अर्थ आणि परिणाम इतरांपर्यंत पोहोचेल. आपल्या स्वतःच्या कार्याची, स्वतःच्या कृतीची खात्री करून घेतली पाहिजे. एखादं काम सुरू करण्यापूर्वी आपण स्वतः ते काम मनापासून आणि पूर्ण क्षमतेने करत आहोत का, याची खात्री आपण स्वतःहून करणं गरजेचं आहे. आता एखादं काम सुरू करायचं आहे तर ते काम मनापासून आपण करत आहोत का? जर आपण मनापासून करत नसू आणि लोकांना आपण सांगत बसत असू तर नाही होतो. त्या कार्याचं महत्त्व आपण समजून घेतलं पाहिजे. जेव्हा आपण स्वतः एखादं चांगलं कार्य पूर्ण करतो तेव्हा त्या कार्याचं महत्त्व आणि त्याचा योग्य परिणाम इतरांना कळत असतो. आपल्याला एखादं काम दिलेलं आहे आणि ते काम आपण लोकांकडून करून घेतलं आणि ते काम आपण स्वतःहून केलेलं आहे असं लोकांना जर आपण दाखवत बसलो, ज्यांनी पूर्ण केलेलं आहे त्यांना माहीत आहे की या व्यक्तीने थोडीफार सुद्धा मदत केली नाही, परंतु क्रेडिट ही स्वतः व्यक्ती करत आहे, घेत आहे. आणि आपण जर लोकांना सांगत बसलो की असं असं काम करायचं आहे, हे पूर्ण करायचं आहे, हा टार्गेट पूर्ण करायचा आहे, त्या कामाची रूपरेषा, महत्त्व आपण समजावून सांगितलं, आपल्याला काय कळणार आहे? काहीच नाही ना.
म्हणून प्रेरणा आणि आदर्श कोणाकडून घ्यायचं? जेव्हा आपण एखादी चांगली कृती करून दाखवतो तेव्हा आपण इतरांसाठी एक आदर्श आणि प्रेरणा स्रोत बनत असतो. म्हणजे जर विचार केला, आपला सुद्धा एक आदर्श असतो, आपले सुद्धा एक गुरु असते, बरोबर की नाही? परंतु आपण एखादं कार्य केलेलं आहे, जर ते कार्य उत्तमाचं असेल, चांगल्या प्रकारे केलं असेल तर बघा लोक वाहवा करत असतात, लोक विचारत असतात की ते कार्य पूर्ण झाल्यानंतर तुम्ही जे उत्तम प्रकारे कार्य करून दाखवलं ते तुम तुम्ही इतरांसाठी एक आदर्श व्यक्ती आहात. परंतु आपण निकालाची अपेक्षा करत असतो. एखादं कार्य पूर्ण झाल्यावर ते इतरांना सांगितल्यावर त्या कार्याचा परिणाम इतरांना दिसत असतात, त्यातून त्यांनाही चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळत असते. समर्थ म्हणाले, प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, काम करत असताना निकालाची अपेक्षा करत बसू नको. निकाल काय लागेल ते महत्त्वाचं नाही आहे. आता विचार करा, जर आपण शालेय शिक्षण घेत असू, आपण जर अभ्यासच केला नाही, दिलेला वर्गपाठ असेल, बघा घरी दिलेला गृहपाठ असेल, जर आपण अभ्यास केला नसेल, वाचन केलं नसेल, आपण परीक्षेची तयारी केलीच नाही आहे, वर्षभर आपण टिंगलटवाळी केली, इकडे तिकडे फिरलो, तर आपण निकालाची अपेक्षा करूच नाही ना. मग निकालाची अपेक्षा का करावी? आपल्याला माहीत तर आहे की आपल्याला कमी मार्क मिळतील, बरोबर की नाही? म्हणून स्वतःच्या कार्याची आपण दखल घेतली पाहिजे. लोकांच्या घरी जाऊन आपण बघा, आपल्या मित्रांच्या घरी जातो आणि त्यांच्या आईवडिलांना आपण सांगत बसतो की ह्याला कमी मार्क प पडले, हिला कमी मार्क पडले. पण आपण कसे पास झालो हे स्वतःहून आपण ठरवलं पाहिजे. आपण दुसऱ्यांचा पेपर लिहून बघा, दुसऱ्यांचे पेपर कॉपी करून आपण पास झालो. आपलं बघा, आपल्याला जास्त मार्क मिळाले की त्यांच्या घरी जाऊन आपण सांगत बसतो. परंतु जर आपल्याला कमी मार्क मिळाले आणि लोकांनी घरी येऊन आपल्याला आपल्या आईवडिलांना सांगितलं तर? म्हणून कोणतंही काम करत असताना प्रथम आपण स्वतःहून करणं गरजेचं आहे. लोकांपर्यंत जाऊन बघा, विचार जर केला ना, प्रत्यक्षात महत्त्व काय आहे, त्याचा उपयोग काय होणार आहे हे पाहणं गरजेचं आहे. एखादं काम असेल त्या कामामध्ये आपण स्वतःहून दखल घेणं गरजेचं आहे. दखल कशी? तर बघा, आपल्या मनाला, बुद्धीला ते काम पटलं पाहिजे.
आपण एखादं झाड लावण्याचा विचार करत आहोत, परंतु ही संकल्पना कोणाच्या डोक्यामध्ये आलेली आहे, परंतु आपल्यामध्ये बघा आपले सिनियर्स असतात आणि आपण काय विचार करतो, अरे मी सुद्धा एक उत्तम प्रकारे या देशाचा नागरिक आहे, आपण सुद्धा हातभार लावणं गरजेचं आहे. परंतु आपण झाडं कधी लावत नाही, आपण दुसऱ्यांकडून करून घेतो आणि जेव्हा झाडं लावण्याचा कार्यक्रम असतो तेव्हा त्यांचं क्रेडिट, त्यांचं महत्त्व आपण बघा प्रत्यक्षपणे घेत असतो. म्हणजे काय, लोक विचार करतील अरे यांनी एक झाडसुद्धा लावलं नाही, एक रोपसुद्धा लावलं नाही, परंतु क्रेडिट स्वतःही घेत आहे. म्हणून आपण ते स्वतःहून प्रथम आचरणात आणलं पाहिजे, स्वतः आपण कृती केली पाहिजे आणि लोकांना आपण नंतर सांगितलं पाहिजे. आपण फक्त काय करत असतो, लोकांना सांगण्यापुरतं आपण कार्य करत असतो. लोकांना सांगण्यापेक्षा समर्थ म्हणाले आधी केले मग सांगितले, आधी करायचं. जर तुम्हाला माहीत आहे बघा, प्रत्यक्ष जर आपण पाहायला गेलो, अभ्यास नाही केला तर आपण नापास होऊ एवढं आपल्याला माहीत आहे, तरीसुद्धा आपण अभ्यास करत नाही आणि लोकांच्या घरी जाऊन आपण लोकां बघा प्रत्यक्षपणे आपल्या विद्यार्थी मित्रांना शाळेमध्ये आपण सुरुवात भाषणाला करत असतो, समोर सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, आणि त्यांना आपण काय सांगत असतो, जर तुम्ही अभ्यास केला नाही तर तुम्ही नापास व्हाल. परंतु आपण कधी पुस्तक उघडलेलं नाही, सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांना माहिती आहे, परंतु आपण भाषण देण्यासाठी प्रवृत्त आहे. बघा आपण कधी संधी सोडत नाही, परंतु समर्थ म्हणाले आपण स्वतःहून प्रथमतः आपण तयारी केली पाहिजे, स्वतःहून एक पाऊल पुढे टाकणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण जर दुसऱ्यांच्या दारासमोर कचरा टाकत असू तो उपयोग काय? त्यांच्या दारासमोर पडलेला कचरा हा आपण टाकलेला आहे आणि आपण महत्त्व देत असतो की दारासमोर कचरा टाकू नये. आपण आता लोकांच्या दारासमोर टाकलेला आहे. सुरुवात ही आपण करत असतो. रस्त्याने चालत असताना चॉकलेट खातो, चॉकलेटचा कागद आपण रस्त्यावर टाकतो आणि आपण इतर बघा इतर लोक जेव्हा रस्त्याने चालत असतात त्यावेळी बघा ते बिस्किट खात असतात, चॉकलेट खात असतात, ते सुद्धा रस्त्यामध्ये कागद टाकत असतात. जर आपण त्यांना बोलायला गेलो शेवटी संवाद घडेल का? नाही घडणार, वादच घडेल. म्हणून जर आपण बघा एक पाऊल मागे जर टाकलं, जर त्यांना बोलण्यापेक्षा आपण त्यांच्यासमोर बघा प्रत्यक्षात कृती करून दाखवली, आपण स्वतःहून जर ते कागद त्यांच्यासमोर कचरापेटीत टाकलं तर उद्या ते रस्त्यावर टाकणार नाही आहे, ते आपल्या पाहूनसुद्धा कचरापेटीतच टाकतील. परंतु जर आपण संवाद करत बसलो तर संवाद होता होता वाद घडेल, एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आधी आपल्याला स्वतःहूनमध्ये बदल करता आला पाहिजे आणि ज्यावेळी आपला बदल होईल ना त्यावेळी ते लोकांपुढे सादर केलं की नक्कीच लोकांमध्ये सुद्धा बदल निश्चितच होईल. म्हणून समर्थ म्हणाले, आधी केले मग सांगितले. कोणतंही कार्य करत असताना प्रथम आधी आपण स्वतःहून केलं पाहिजे आणि नंतर मग ते लोकांना सांगता आलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.